पत्रकार हल्ल्यातील मुख्य सूत्रधारांना अटक, पंचवीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे न्यायालयाचे आदेश. विट्यातील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्या कार्यालयात घुसून झालेल्या खुनी हल्ल्यामधील मुख्य सूत्रधार विनोद सावंत व सागर चोथे यांना पोलिसांनी अटक केली. गेल्या अनेक दिवसांपासून फरार असलेल्या या दोघांना पोलिसांनी पुणे येथून ताब्यात घेतलं. त्यांना दिनांक पंचवीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयानं दिले आहेत. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की काही दिवसांपूर्वी जिओ मराठी न्यूज चॅनेलचे संपादक प्रसाद पिसाळ यांच्यावर त्यांच्या कार्यालयात घुसून हल्ला करण्यात आला होता. त्यानुसार राहुल जाधव व सुनील पवार यांना यापूर्वी विटा पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. तसेच त्यांच्याबरोबर अन्य दोघांची नावं यात निष्पन्न झाली होती. त्यानुसार अभिषेक अदाटे व सचिन तावरे यांनाही विटा पोलिसांनी अटक केली होती. हल्ला झाल्यानंतर या प्रकरणातील मुख्य सूत्रधार विनोद सावंत व सागर चोथे हे फरार होते. त्यांना पुणे येथून पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी सांगितलं. अटक केल्यानंतर संबंधितांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्यांना दिनांक पंचवीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. अधिक तपास विटा पोलीस करीत आहेत.
कृष्णाकाठ जिओ न्यूजचे संपादक प्रसाद पिसाळ यांच्यावर जो खुनी हल्ला झाला त्या हल्ल्यातील मुख्य आरोपी सागर भानुदास चोथे व विनोद रामचंद्र सावंत यांचा अटकपूर्व जामीन आज जिल्हा व सत्र न्यायालय विटा श्री भागवत सो यांनी नामंजूर केलेला आहे. सदरचा जामीन अर्ज नामंजूर करताना आम्ही मूळ फिर्यादीतर्फे जे मुद्दे मांडले त्यातील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सदर दोन्ही आरोपी व अटक आरोपी मुख्य जे हल्लेखोर आरोपी होते ते त्यांच्यामध्ये जो हॉटेलमध्ये जो कट झाला त्या कटाचे C C T V footage, चारही आरोपींचे एकमेकाशी झालेले फोनचे संभाषण, त्याचे सी डी आर रेकॉर्ड इत्यादी सर्व मुद्दे आणि त्या ह्या दोन आरोपींच्याच सल्ल्याने त्यांनी केलेल्या कटाप्रमाणेच सदरची घटना घडलेली आहे हे आम्ही कोर्टासमोर स्पष्टपणे सांगितले आणि हे सर्व मुद्दे मेहरबान कोर्टाने ग्राह्य धरलेले आहेत. आणि सदर गुन्ह्यामध्ये सरकार पक्षातर्फे आरती साटविलकर मॅडम यांनी पण युक्तिवाद केलेला आहे व तपास अधिकारी जे ए पळले यांनी जे डॉक्युमेंट्स कागदपत्र गोळा केली त्या सर्व कागदपत्रांच्या आधारे मेहरबान कोर्टाने सदर मुख्य आरोपींचा जामीन अर्ज नामंजूर केलेला आहे.